हे बाबू इकडे बघूया किती चिखल उडाला तुझ्या.
बाबू तिकडे बघ.
लावणी चालू आहे ना?
अगं आता झाले
हे असे वरती कर मूठ. त्या आजीला इकडे तोंड कर, हात वरती कर. असून द्या. हे कोणाचं शेत आहे? बाबू नाटेकर.
बाबूच.
अच्छा अच्छा.
हा, या पाच माले.
किती माळ्या आहेत या? एक दोन तीन, त्या दोन पाच.
हा
अच्छा. किती पेरणी केली होती? हे भात किती पेरलं होतं?
हा एक एक दीड पाहिली, दीड पाहिली.
दीड पायली पेरलं होतं. पण इथं चांगलं होत असेल भात ना, पाऱ्याच्या बाजूला आहे ना, त्याच्यामुळे.
होय होय. मला तो ओळखलं.
ओळखलं पण मला नाव नाही सांगता येणार.
शिरीचा भाव पप्पा.
अच्छा, पप्प्या पप्प्या होत आहे ना पप्पा.
हा, आपण एका वर्गात तो पप्पू काळोखे वगैरे.
हां, अच्छा. मग तुम्ही करायला घेतले ही?
हा,
हे कसं अर्धेली नसतं की वाट्या नसतं?
अर्धे वाटेल. हा, खर्च आमचा आणि त्यांना मागता फक्त घालायचा.
मग खर्च तुमचा असतो की मागता घालायचा?
हा,
अच्छा. हे आज होतील या पाची मळ्या?
आज होतो पाचशे.
दाड काढले. हा कोणाचा पोरगा आहे?
या चेतनचा वायरमन.
चेतन तुझा पोरगा?
हा मोठा.
होय.
होय, ही सून.
हां. ही सून आहे का?
हा, नाही चुलती, भाऊ चुलत, नात्याची बायको.
ती आई आहे आपली, ही चुलती आहे का? अच्छा अच्छा अच्छा. पप्प्या बरोबर आहे.
हा हा, तसंच नाही ना.
लावणी आटपत आली बहुतेकांची ना? पप्प्या इकडे. तू ह्याच्याशिवाय काय करतो दुसरं?
हा, काजूची बाग आहे.
ह्याच्याशिवाय दुसरं काय करतो?
हा हा, एक बाग आहे, म्हशी आहेत दोन.
हां, किती आहेत? किती आहेत? होय.
हा,
किती आहेत काजू तुझे?
काजू आहे शंभर दोनशे पावणे दोनशे पर्यंत आहे.
दोनशेपर्यंत.
हा
मग त्याचं उत्पन्न बरं आहे. यंदा भाव पण चांगला होता काजूला.
हा, चांगला होता.
मग तू अस्सल शेतकरी झालास तू.
हा हा, मी कोळणकरची इथं पस्तीस वर्ष दुकानदारी केली.
हा होय.
हा हा,
हां. कुठे, करंजारीला की इथे?
इथे इथे कंदारला शेतीच आहे, तिथंच मी शिकलो कंदारीत.
इथे. अच्छा. काय शेतीचं? अच्छा.
हे आंबे बिंबेचे आहे ना, हे तिथे अन्नाचे सेंटरिंगच्या.
हां. तू लावल्या तू तुझ्या आंब्याची आहे?
नाही नाही.
अच्छा. चालेल चालेल, ठीक आहे मग. हां, thank you.
हा हा,
चला मावशी. हां, जरा इकडे
करताय का हे सुरुवात करता करताय जरा हे लावायला,
जरा लाव लाव जरा जरा लाव पटकन.
हे लावायला काय झाले लावायला.
नसेल तर राहून दे मग.
हा चालेल.
चल मग.
हा ये.